krushi varta channelमध्ये मित्रांनो स्वागत आहे. प्रथमतः व्हिडिओला येथे लाईक करून घ्या, चॅनलला पण मित्रांनो इथे सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आपला हा कपाशीचा प्लॉट आहे. सध्या पाऊस येथे खूप आपल्या येथे होत आहे, तर थोडा पिवळा शेंडा येथे चाललेला आपण येथे पाहत आहात. पहिल्यापासूनचे मित्रांनो व्हिडिओ आपण इथे चॅनलवरती तर पाहिलेलेच आहेत. आज मित्रांनो व्हिडिओ देण्याचं कारण मित्रांनो हा जो पिवळा शेंड्याचा प्रकार आहे, पावसामुळे सगळ्या क्षेत्रामध्ये असा हा होतोच. पहिले आपण मित्रांनो कपाशीची स्टेप येथे आता पाहून घेऊ. 1.5 महिन्याच्या वरती मित्रांनो हा प्लॉट सध्या आपल्याला झालेला आहे. 1 महिना 20 दिवस मित्रांनो याला आज बरोबर येथे झालेले आहेत. आणि सध्या मित्रांनो पाते आपण येथे याला पाहत आहात, फुले येथे पाहत आहात आणि कैरीसुद्धा मित्रांनो सध्या येथे हे पहा, येथे आपण हे पहा कैरीची स्टेपसुद्धा येथे मित्रांनो हे पहा, हे पाहू शकता आपण, कैरीसुद्धा येथे तयार झालेली आहे, हे आपण पाहू शकता. हे पहा फुले भरपूर आहेत, पाते आहेत. राशी मॅजिक हा मित्रांनो प्लॉट आहे. पावसामुळे सध्या येथे रसशोषक किडीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात आपल्याला इथे दिसून येत आहे. फवारणी तर आपण इथे घेणारच आहोत, परंतु जो पिवळा शेंडा येथे मित्रांनो हे पहा आपण याचा सध्या आपल्याला कंट्रोल करणं इथे महत्त्वाचं आहे. कारण पिवळा शेंडा जर चालला किंवा झाड जर पिवळं जर झालं तर पाते जास्त गळण्याचा संभव इथे असणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो आपण एक प्रभावी असं औषध आपण ऑनलाईन पद्धतीने इथे मागवलेलं आहे, तर त्याचा व्हिडिओ तर आपण आपल्याला देणारच आहोत. तर त्याची फवारणी पण आपण इथे आपल्याला घेऊन दाखवणार आहोत. आणि रिझल्ट जर त्याचा मित्रांनो चांगला जर आपल्याला भेटला तर ज्यांच्या ज्यांच्या प्लॉटमध्ये अशी समस्या कपाशीमध्ये आहे किंवा सोयाबीनमध्ये आहे तर त्यांना पण आपण ते औषध जर त्याचा रिझल्ट भेटला तरच मित्रांनो आपण आपल्याला ते औषध आपल्याला येथे सांगणार आहोत. रिझल्ट जर आपल्याला त्याचा भेटला नाही तर आपण ते आपल्याला इथे सांगणार नाही. सध्या मित्रांनो हे पाहू शकता आपण पूर्ण शेंडा सध्या पिवळा आहे, पावसामुळे मित्रांनो हे झालेलं आहे. तर पावसावरती शेंड्याचं जर पिवळापणा आपल्याला कमी करायचा असेल तर ते औषध आपण आपल्याला येथे सांगणार आहोत. तर 2 ते 3 दिवसामध्ये त्याचा व्हिडिओ पण आपण इथे बनवून दाखवू आणि 7 ते 8 दिवसानंतर त्याचा रिझल्ट आपल्याला कसा भेटला ते पण चॅनलवरती आपण आपल्याला दाखवणारच आहोत. परंतु सध्या कपाशीची स्टेज पूर्ण आपण इथे पाहिलेली आहे. रसशोषक किडी सध्या आपल्याला इथे सांभाळणं गरजेचं आहे. पाऊस असल्यामुळे या तर येणारच आहेत. तर हे मित्रांनो आपण सध्या पाहू शकता, हे पहा शेंडाच मित्रांनो थोडा पिवळा आहे, परंतु काही हरकत नाही, आपण याच्यावरती फवारणी तर घेणारच आहोत. आणि पाऊस पण मित्रांनो आपल्या भागात येथे जास्त असा होतच आहे. पावसाला मित्रांनो अजिबात खंड नाही. दररोज येथे आपल्याला पाऊस येथे कायम अर्धा एक तास येथे होतच असतो. तर त्यामुळे हे प्रमाण आज झालेलं आहे. यावरती पाहूयात कशा पद्धतीने औषध कंट्रोल करतं आहे. जर कंट्रोल झाला तर आपल्याला पण ते नाव आपण येथे सुचवू. तर व्हिडिओला मित्रांनो इथे लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर थांबणार आहोत येथे. धन्यवाद.